नमस्कार सगळ्यांना, कशा छान असाल अशी आशा करते. रामकृष्ण हरी. मी आज करत आहे ज्वारीचे पिठाचे धिरडे. एक कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप छोटा रवा घेतलेला आहे, बारीक रवा, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हा एक कप गच्च भरून घेतलेला आहे. किती पाणी लागेल ते मी सांगते. ओतत ओतत पाणी ओतून घेतलं आणि मिक्स करून घेते. गाठी होऊन द्यायच्या नाहीत, छान मिक्स करून घ्यायचं असं. तो पूर्ण एक कप पाणी लागलेला आहे, तरी पण मी सांगते किती लागेल पाणी म्हणून. हा पूर्ण एक कप पाणी ओतलेलं आहे मी. गाठी होऊन द्यायचे नाहीत, सगळं मिक्स करून घ्यायचं. चांगलं हलवून घेतलं, मिक्स करून घेतलं. हे लहान मुलांसाठी, डब्याला देण्यासाठी, वयस्कर म्हाताऱ्या माणसांसाठी पातळ करू शकतो, जाड करू शकतो आपण, कारण म्हाताऱ्या माणसांना काय काय चावता येत नाही ना, त्यामुळे जाडसुद्धा करू शकतो, पातळ करू शकतो. त्याच्यासाठी हिरवी मिरची, कोबी, ढबू मिरची, टॅमॅटो आणि एक छोटासा कांदा घेतला मी कट करून. हे सगळं आता थोडंसं तेल टाकून मी परतून घेते. नुसत्या लूज करून घ्यायच्या भाज्या, अशा गरम करून घ्यायच्या चांगल्या. जिरे, मोहरी, तेल गरम करून देते जरा. हे कसं आहे म्हणजे खूप उपयुक्त आहे हा नाश्ता, म्हणजे मुलांना डब्यासाठी पण भाज्या पण पोटात जातात आणि मुलांना मिरच्या घालायच्या नाहीत, मग मिठाचं करायचं. जिरे, मोहरी, थोडासा हिंग. मुलांसाठी तर डब्याला खूप छान आहे. थोडंसं पातळ करायचं आणि कुरकुरीत करायचं. हिरवी मिरची टाकून घेते. मग हिरवी मिरची टाकायची नाही मुलांसाठी करायचं म्हटल्यानंतर, डब्यात मग द्यायचं म्हटल्यानंतर. थोडीशी परतते मिरची हिरवी. आजारी माणसासाठी पण चांगला आहे. कोबी टाकून घेते, तो पण परतून घेते चांगला. मग मिठाचं करायचं त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान, म्हणजे आजारी माणसांना सुद्धा खूप चांगलं आहे हे. शिमला मिरची टाकून घेतली, टोमॅटो टाकून घेतलं मी, चांगलं परतते कढईमध्ये. कांदा माझ्या लक्षात आल्यानंतर परत मग थोडा कांदा घेतला चिरून, तो सुद्धा चांगला परतून घेते तेलात. ज्वारीचं पीठ म्हणजे इतकं उपयुक्त आहे ना, ह्याची ज्वारीच्या पिठाची खीर किंवा पातळ पेजसारखी सुद्धा करून दिलं तरी खूप उपयोग असतो म्हाताऱ्या माणसांना म्हणा, आजारी पडल्यानंतर सुद्धा. आता हे सगळं परतून घेतलं मी चांगलं आणि एका डिशमध्ये थंड होण्यासाठी काढून घेते. आता थंड होऊन द्यायचं आणि मग मिक्स करायचं.
आणि पाणी किती लागतंय बघते. हळद टाकली थोडी, थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार, कोथिंबीर तसं मीठ टाकलेलंच होतं, थोडं कमी पडेल म्हणून मी थोडं परत टाकलं थोडंसं. चांगलं मिक्स करून हलवून घेते. थोडंसं अजून पातळ करून घ्यायला लागल. दहा ते पंधरा मिनटं मी रवा आधीच भिजवून ठेवला होता. पातळ करून घेतलं चांगलं अजून थोडं. आणि त्या कपाने दीड कप पाणी लागलं. आता तेल तवा चांगला गरम झालाय, तेल टाकून घेते. पातळ हवं असलं तर पातळ सुद्धा तुम्ही करता करू शकता नेरलेपच्या डोश्याच्या तव्यावरती. मी कढईत केले, थोडंसं जाडसर केलंय. कडेने तेल टाकून थोडंसं झाकून ठेवलं मी दोन ते एक मिनिट. आणि सैल झालं बघा छान. जाळी पण इतकी सुंदर पडली होती ना. रवा आणि ज्वारीचं पीठ मी एक पंधरा वीस मिनिट भिजू घातलं होतं आधीच. परत पण थोडं तेल टाकून दुसरं पण दाखवते, दोन केलती तुमच्यासाठी मी. चमच्याने तेल टाकलं कढीने. लहान मुलांसाठी डब्याला खूप छान आहे हे. झाकून ठेवलं दोन तीन मिनिट. छान बघा किती छान, खूप छान असे दहा ते पंधरा मिनिट भिजू घालायचं आधी पीठ, ज्वारीचं पीठ आणि रवा. त्यामुळं छान इतकी जाळी पडते ना आणि मऊ लुसलुशीत होतात. कडक जरी करायची असली तर तुम्ही कडक सुद्धा करू शकता. असे ज्वारीचे धिरडे खूप छान असे तयार झाले चविष्ट. मी सुद्धा खाल्लं ना त्यामुळे सांगते, चव पण खूप छान झाली होती. तुम्ही पण करून बघा. असे ज्वारीचे धिरडे तुम्हाला आवडले असले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.